बातमी आहे पुण्यातून. अपघातासंदर्भात पुण्यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलाकडून अपघात झालेला आहे. टँकर चालवणाऱ्या 14 वर्षीय मुलानं अनेकांना उडवलंय. पुण्यात पुन्हा एकदा पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती झालेली आहे. टँकर चालवणाऱ्या 14 वर्षीय मुलानं अनेकांना उडवलंय. यामध्ये चौघे जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. वानवडीमधील ही घटना आहे. अल्पवयीन मुलगा, या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर पुण्यामध्ये पुन्हा एकदा पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती झालेली आहे. पुण्यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलाने गाडी चालवलेली आहे आणि या वेळेस अपघात झालाय. अल्पवयीन मुलानं टँकर चालवण्याचा प्रयत्न केला. 14 वर्षीय मुलानं या टँकरनं अनेकांना उडवले. यामध्ये चौघे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. पुण्यातील वानवडीमधील ही घटना आहे. काही दिवसांपूर्वीच पुण्यात पोर्शे अपघाताची घटना घडली होती. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये अल्पवयीन मुलानं टँकर चालवलेला आहे आणि या टँकरनं त्यांना चौघांना उडवलंय. त्यामुळं पुण्यामध्ये पुन्हा एकदा तशीच घटना घडली आहे. अल्पवयीन मुलानं टँकर चालवण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये चौघे जखमी झालेत. वानवडीमधील ही घटना आहे. पुण्यातल्या वानवडी परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. अल्पवयीन मुलानं टँकर चालवण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये चौघांना त्यानं उडवलंय. काही दिवसांपूर्वी पुण्यात पोर्शे अपघात दुर्घटना घडली होती. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस सुद्धा अल्पवयीन मुलानंच कार चालवण्याचा प्रयत्न केला होता. त्या अल्पवयीन मुलावर कारवाई सुरू आहे, त्यात ती कारवाई संपत नाही. तोच आता पुण्यामध्ये आणखी एक अशीच घटना घडलेली आहे. अल्पवयीन मुलानं टँकर चालवण्याचा प्रयत्न केलाय आणि या टँकरनं त्यानं चौघांना उडवलंय. पुण्यातील वानवडी परिसरामध्ये ही घटना घडली आहे. दृश्यामध्ये आपण हा टँकर पाहतोय. या टँकरनं त्यानं चौघांना उडवलेलं आहे. मात्र अल्पवयीन मुलगा हा 14 वर्षांचा होता. 14 वर्षाच्या मुलानं टँकर चालवण्याचा प्रयत्न केला, त्याचा टँकरवरचा ताबा सुटल्यानं त्यांनी चौघांना उडवलंय. तर पुण्यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलाकडून अपघात घडलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, आधीच पुणे पोर्शे अपघाताची घटना ताजी असताना पुन्हा एकदा 14 वर्षीय मुलानं टँकरनं चौघांना उडवलंय.
नक्कीच, खरं तर पुण्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पुण्यातील अपघाताची जी मालिका आहे ती थांबता थांबत नाहीये. त्यासाठी वाहतूक पोलीस प्रयत्न करत आहे, सर्व प्रशासन प्रयत्न करत आहेत, परंतु पालकांकडून जे आहे ते बेजबाबदारपणे अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यासाठी दिलं जातंय आणि त्यातून अपघात घडल्याचे कारण समोर येत आहेत. आज सकाळीच 6:30ची ही घटना आहे. वानवडी परिसरात एका टँकरने व्यायामासाठी निघालेल्या काही मुलींना आणि महिलांना एका दुचाकीला धडक दिली आणि यामध्ये महिला व मुली जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. खरं तर हा टँकर चालक फक्त 14 वर्षाचा असल्याची बाब आता समोर येत आहे आणि ही गंभीर बाब आहे. यामध्ये ज्या महिला आणि मुली जखमी झालेल्या आहेत त्यांना स्थानिकच्या रुग्णालयात जे आहे ते उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. हा अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी या 14 वर्षाच्या टँकर चालकाला पकडून ठेवलं होतं. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. आता पोलिसांकडून या संबंधित गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू आहे. या टँकर चालकाच्या कुटुंबियांवर हा गुन्हा दाखल होऊ शकतो, परंतु अपघाताची मालिका पुण्यातील थांबत नाही आणि असं बेजबाबदारपणे अल्पवयीन मुलं वाहन चालवताना आढळून येत आहेत. जगदीश,
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.